मंडळी, सत्ताधारी पक्षानं मागून खंजीर खुपसला असला तरी कोलमडून न पडता दिल्लीच्या राजपथावर मार्गक्रमण करण्यासाठी महाराष्ट्रात प्रयत्न होत असताना इकडे दिल्लीश्वर म्हणजेच Narendra modi मात्र आपलं सिंहासन सोडून महाराष्ट्रातल्या मातीत उन्हातानात आपलं अस्तित्व झगडताना दिसतात. गेल्या दहा वर्षापासून वन मॅन शो करणाऱ्या मोदींना महाराष्ट्रात आपलं अस्तित्व टिकवणं एवढं का जड जातंय की भाजपच्या ग्रहताऱ्यांनी आपलं स्थानच बदललंय? अशी कुठली कारणं आहेत ज्यामुळे मोदींना महाराष्ट्राच्या वाऱ्या कराव्या लागतात? मोदींचं महाराष्ट्रातलं नेमकं स्टेटस काय आहे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात News Tapu. मंडळी, दहा वर्षांपासून Narendra modi यांना कुठलंही आव्हान आपल्यासमोर उभं असलेलं दिसत नव्हतं. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला संपूर्ण देशात मोदी लाट होती आणि या लाटेवर स्वार होऊन मोदी निश्चिंतपणे सत्तेची फळं चाखत होते. पण यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मात्र मोदींना चारी बाजूने आव्हान मिळालंय. उत्तरेतल्या गायपट्टा म्हणवल्या जाणाऱ्या भागात सुद्धा मोदींची देशभक्ती वर्कआउट होऊ शकत नाहीये. इथून तिथून सगळ्या मंदिरात फिरून, हिमालयातल्या गुहेत जाऊन ध्यान करून मोदींनी जनतेला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न केला, पण महाराष्ट्राची जनता तरी मोदींवर प्रसन्न झालीय असं दिसत नाहीये. त्यामुळेच महाराष्ट्राच्या जनतेला प्रसन्न करण्यासाठी मोदींनी महाराष्ट्रात आतापर्यंत तब्बल एकोणीस सभा घेतल्यात आणि मुंबईत एक रोड शो सुद्धा केलाय. यावेळी तर मोदींनी स्वतःचाच रेकॉर्ड ब्रेक केला असं म्हणायला हरकत नाही, कारण या निवडणुकींच्या कालावधीमध्येच मोदींनी या सभांचा धडाका लावलाय. त्याआधी मात्र शुभारंभ, पायाभरणी अशा गोष्टींसाठीच महाराष्ट्रात मोदी येत होते. पण यावेळी मात्र महाराष्ट्राच्या जनतेकडून मत मागण्यासाठी मोदी महाराष्ट्राच्या दारात वारंवार उभे राहतात. त्यात भाजपने आपली पक्ष फोडण्याची स्ट्रॅटेजी महाराष्ट्रात दोनदा वापरली आहे. भाजपने गनिमी काव्यासारखं शिरून महाराष्ट्राच्या राजकारणात ढवळाढवळ केली, shivsena आणि राष्ट्रवादीत फूट पाडली. आपलं हिंदू मुस्लिमचं नरेटिव्ह आता महाराष्ट्रात फारसं वर्कआउट होताना दिसत नाहीये. ही गोष्ट जेव्हा त्यांना लक्षात आली तेव्हा विरोधकांना संपवण्यासाठी ही चाल मोदीने महाराष्ट्रात खेळली आणि याचे देशभर परिणाम दिसून आले. मोदींचा हा गनिमी कावा त्यांच्या पथ्यावर पडताना आता त्यांना स्पष्टपणे दिसतोय. पण हे फार उथळ चित्र दिसत असलं तरी याचे अंतर्गत पडसाद मोदींना आता पाहायला मिळतात. ही खेळी खेळणं भाजपच्या चांगलं चांगलं टालेलं दिसतंय. आता महाराष्ट्रातली ग्राउंड सिच्युएशन काय आहे हे जर पाहिलं तर गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रातून भाजपने जवळपास बेचाळीस जागा जिंकल्या होत्या. त्यावेळी Uddhav Thackeray भाजपसोबत होते, पण यावेळी भाजपने महाराष्ट्राच्या राजकारणात फूट पाडली, Uddhav Thackeray ंचं सरकार पाडलं. त्यामुळे Uddhav Thackeray यांना मानणारा मतदार वर्ग भाजपपासून दूर गेलाय. त्यामुळे विरोधकांना आपल्या गटात सामील करून घेतल्यानंतरही भाजपच्या जुन्या रणनीती मात्र आता लागू होत नाहीयेत. त्यामुळे जनतेवर नवीन मात्रा लागू करण्यासाठी भाजपने मंगळसूत्र, वारसा हक्क यासारखे नवीन मुद्दे आता शोधून काढलेत. शिवाय उशिरा का होईना हिंदू मुस्लिम हे नरेटिव्ह आता थोडं जुनं झालंय हे मोदींना कळून चुकलंय. त्यामुळेच हिंदू मुस्लिम केलं तर मी या समाजात राहण्याच्या लायक राहणार नाही असं वक्तव्य नुकतंच Narendra modi यांनी केलंय. त्यामुळे सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला तरी या एका वक्तव्यामुळे मोदी आपल्यावर नाराज असलेल्या मतदारांची मनधरणी करू शकतात का हे पाहण्यासारखं आहे.
पण एवढं सगळं करूनही महाराष्ट्रातला खंबीर आणि आपल्या मुद्द्यांवर ठाम असणारा नेता म्हणजे Uddhav Thackeray. हे मात्र या सगळ्या मुद्द्यांना बाजूला सारून याकडे दुर्लक्ष करून Uddhav Thackeray मोदींवर जोरदार टीका करतात. यातून सगळ्यात जास्त होणारी टीका म्हणजे महाराष्ट्रातून गुजरातला नेलेले मोठमोठे औद्योगिक प्रकल्प. Uddhav Thackeray यांनी या गोष्टींवर चांगलेच ताशेरे ओढलेत. महाराष्ट्राच्या तोंडातला घास काढून गुजरातला नेला अशी जोरदार टीका करत त्यांनी सभा गाजवली. ठाकरेंच्या सभेत गर्दी पाहून शिंदे घाबरले असंही ठाकरे समर्थक आता म्हणतात. ठाकरे यांनी जोरदार कमबॅक करत तगडे उमेदवार देण्यात आधीच आघाडी केलेली आहे. त्यामुळे महायुतीला दहा जागा तरी मिळतील की नाही अशी शंका अभ्यासक व्यक्त करतात. यामुळे भले मोदी केंद्रात चारशे पारचा नारा देताना दिसत असले आणि महाराष्ट्रात फडणवीस पंचेचाळीसच्या पुढे असा नारा देताना दिसत असले तरी याचा कितपत उपयोग होणार आहे ते आपण पाहणारच आहोत. पण परिस्थिती अशी आहे की महाविकास आघाडीनं तगडं आव्हान महायुतीला दिलंय, त्यामुळे आता पंचेचाळीसच्या पुढे जाणं तर दूरच, पण आता फक्त जास्तीत जास्त जागा जिंकणं एवढं एकच लक्ष भाजपकडे आहे. त्यामुळे गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीत मोदींनी महाराष्ट्रात सभेचा धडाका लावलाय. आता महाराष्ट्रातली जनता मोदींना काय कौल देते हे आता येणाऱ्या निकालातून कळेलच. यासोबतच राज्याच्या बाहेरच्या परिस्थितीचा थोडा आपण विचार करूयात. तर गेल्या लोकसभेत भाजपचं छत्तीसगड, गुजरात, राजस्थान, बिहार, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, दिल्ली, हरियाणा, झारखंड, मध्य प्रदेश आणि हिमाचल प्रदेश या एकूण दोनशे एक्कावन्न जागा होतात. त्यापैकी फार फार तर एकशे ऐंशी ते एकशे नव्वद इतक्याच जागा भाजपला यंदा मिळू शकतात. त्यामुळे तिथे बहुमत तर सोडाच, पण आहे त्या जागा राखणं भाजपसाठी आता महत्वाचं आहे. खाली दक्षिणेत सुद्धा अशीच काहीशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कर्नाटकमध्ये काँग्रेसने भाजपला दिलेला शह आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. त्यामुळे हिंदू मुस्लिम किंवा हिंदुत्व आयडेंटिटी दक्षिणेत वर्कआउट होणं जवळपास अशक्य आहे. अबकी बार मोदी सरकार हा आतापर्यंतचा नारा होता, तो बदलून आता अबकी बार चारसो पार हा नवीन रेटा भाजपने लावून धरलाय. पण ग्राउंड लेवलवर परिस्थिती मात्र याच्या नेमकी वेगळी आहे आणि याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा news tapu.